बऱ्याच दिवसांनी आपले गायब असणारे मित्र राजेंद्र सावंत आज नाक्यावरती आलेले आहेत आणि सध्या ते डाईटवरती आहेत आणि आता त्यांनी 3 किलो वजन कमी केले असं त्यांचं म्हणणं आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोवलेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या Journey with Prinay या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण हा रविवारचा पूर्ण दिवस आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगू इच्छितो. सर्वात पहिल्यांदा तर आज आपल्याकडे आहे कन्या पूजनाचा कार्यक्रम, म्हणजे नवरात्र उत्सव सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे बिग बॉस सीझन 5चं आज फायनल आहे आणि त्याच्यामध्ये आपले बरेच आवडते कंटेस्टंट आहेत. त्याच्यामध्ये आपली कोकणची हार्ट गर्ल, कोकण हार्ट गर्ल अंकिता वालावलकर आहे, त्याचनंतर आपला सूरज चव्हाण आहे, अभिजित सावंत आहे असे. आणि मला आनंद होईल की सूरज या पूर्ण शोचा विजेता ठरला तर, कारण खूप मेहनती आहेत आणि खूप मेहनत केली आहे. त्याचं जे बॅकग्राऊंड आहे, ज्या बॅकग्राऊंडमधून तो आला आहे आणि सर्वात महत्त्वाचं एक इन्फ्लुएन्सर म्हणजे एक ब्लॉग, एक रील्स बनवणारा साधारण मुलगा आणि त्याने त्याच्या लाईफमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आणि त्यानंतर आपल्या मित्रांनी आपल्या 1K subscriber झाल्याबद्दल एक केक कटिंगचं सेलिब्रेशन ठेवलं आहे. सो तिथे सुद्धा आपण नाक्यावरती जाणार आहोत आणि केक कटिंग वगैरे करणार आहोत, ते पण आपण कव्हर करू. सो या पूर्ण ब्लॉगला शेवटपर्यंत बघा आणि हा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि मलाही तुमच्यासमोर आणायला खूप आनंद होईल. धन्यवाद.
A few moments later.
वो टूटा है, वो रोज आता है। वो गले में डाल के वो क्या करने का? क्या वो लगा हुआ था ना वो और एक नॉर्मल।
पण ओवाळा बाबूला पण ओवाळा. हा पण एक मुलगी आहे आमची, ही पण आमची मुलगी आहे. ए हा बघा, हा पण मुलगी आहे आमचा सोनू.
A few moments later.
आता आपण आलो आहोत नेक्साच्या शोरूममध्ये. तुम्ही बघू शकता भव्य असं शोरूम आहे हे मरोळमधलं. आणि वाट बघतोय आपण असिस्टंटची की तो येईल आणि आपल्या गाडीच्या सर्व्हिसिंगबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन देईल सगळी. आपली कोकणकन्या इथे उभी आहे आणि एकदा व्हिडिओ काढून घेतो की काही नंतर डॅमेज वगैरे झालं तर आपल्याला ते दाखवता येईल. सो गाडी यावेळेला बऱ्याच दिवसांनी सर्व्हिसिंगला आणली आहे, थोडी खराबही झाली आहे, वॉश पण करायची आहे, प्रॉपर व्हॅक्यूम पण करून घ्यायचं आहे. सगळं सांगितलं आहे आता मी इंजिनियरला, तो त्याप्रमाणे तो करून घेईलच बहुतेक. तर गाईज आता आपण पोचलेलो आहोत नेक्साच्या शोरूमला आणि तुम्ही माझ्यासमोर बघू शकता हे आहे आपलं सुझुकी नेक्साचं शोरूम. आणि आता आपण गाडी इथेच सर्व्हिसिंगला दिलेली आहे. आणि उन्हाचा पारा एवढा वाढला आहे की अक्षरशः हालत होते आणि खूप म्हणजे गरम व्हायला लागलं अचानकपणे. मला वाटतं हा परतीचा पाऊस काहीतरी हल्ला करणार आहे आता थोड्या दिवसांनी, बघूया काय होतंय. पण गाडी सोडून आलेलो आहोत आता शोरूमला आणि एरियामध्ये आपले मित्र म्हणजेच आपले लाडके प्रदीप कदम, निलेश भाऊ आणि साळुंके साहेब सुद्धा आलेले आहेत, तो त्यांना भेटूया.
चल ते बघते तर काय मुंडकं.
अक्षय साहेबांचं thank you, त्यांनी आम्हाला गाडी दिली होती आता सर्व्हिसिंगला गाडी टाकण्यासाठी.
3
बरोबर आपल्या राज सुद्धा आहे.
राज ठाकरे.
हाय राज.
हाय.
आणि आज संडे आहे, त्यामुळे सगळेजणच घरी आहे. थोडा टाइमपास चालला इथे नाक्यावरती,
निंबूच पितोय एकदम. आता ऊन पण खूप आहे ना, आज सर्व थंड पितोय.
ऊन खूपच आहे. आता बघूया अक्षय काय पार्टी देतोय का. सो फायनली काय, आता आपण आलेलो आहोत आपल्या घरी, बिल्डिंगमध्ये आपण प्रवेश करतोय आणि थोड्याच वेळात आपला प्लॅन ठरलाय. अक्षयने प्लॅन केला आत्ताच नाक्यावरती की आपण आरे कॉलनीत जाऊया. सो आपल्याजवळ एकच असं प्लेस आहे जिथे आपण आरामात जाऊ शकतो किंवा संडेचा वेळ असतो तो घालवू शकतो आणि थोडं रिलीफ पण मिळतं आरेमध्ये, कारण निसर्गच तसं आहे. सो थोडा वेळ निघूया, जेवूया आणि पटकन आरेला निघूया. तेव्हा विहान आपला अभ्यास करतोय बऱ्याच दिवसानंतर. कसला विचार पडलाय माहीत नाही त्याला. जमतंय का? हा, आणि खूप हुशार आहे तो तसा अभ्यासामध्ये, पण थोडा आळशीपणा करत असतो त्यामुळे. पण आता अभ्यास करायला बसलाय. अरे विचार नको करू, अभ्यास कर. पंकज, आता जी गिटार बघताय ती मी एक वर्षापूर्वी घेतली होती आणि एक वर्षापासून मी प्लॅन करतोय की शिकायची आहे. फायनली मी आता पंकजलाच म्हटलं की तूच कुठेतरी इथे क्लास बघ आणि गिटार शिकून घे, जेणेकरून तिचा उपयोग पण होईल. कारण गेली एक वर्ष ती माझ्या गाडीमध्येच आहे आणि घरी नेल्यावर घरी पण फार ओरडतात, कारण मी तिचा काही उपयोग करत नाही आहे. तो फायनली आता पंकजने पण डिसाईड केलं आहे की तो आता कुठे ते क्लास बघणार आहे जोगेश्वरीमध्ये. जर तुमच्या ओळखीचं जोगेश्वरीमध्ये कोण गिटार शिकवणार असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तिथे गिटारचा क्लास जॉईन करू शकतो आणि या गिटारचा आम्हाला उपयोग होऊ शकतो. घरात आज भाकरीचा प्लॅन दिसतोय. भाकरी बरोबरच हे कालवण कसलं आहे, काय बनवलंय, काय आहे हे? ओ, हे मूग दिसतात आहे, मुगाचं कालवण आहे. इथे गरमागरम भाकरी नाचण्याची आपली चालू आहे आणि खाली आता पप्पांचं हे ताट रेडी होतं जेवणाचं. आपण पण रेडी होऊया, जेवूया आणि मग जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला, पुढच्या पॉईंटवर. तर आता आपण जातोय आपल्या नाक्यावर, जिथे आपल्या मित्रांनी आज आपल्या 1000 सबस्क्रायबर झाल्याच्या निमित्ताने एक केक कटिंगचा प्रोग्राम ठेवलाय. बऱ्याच दिवसांनी आपले गायब असणारे मित्र राजेंद्र सावंत आज नाक्यावरती आलेले आहेत आणि सध्या ते डाईटवरती आहेत आणि आता त्यांनी 3 किलो वजन कमी केले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि लवकर तर प्रदीप, आत्ताच बिग बॉसचा जो मराठीचा 5वा सीझन होता तो संपला आणि सूरज चव्हाण विजेता झालाय, तर तुला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
तळागाळातला मुलगा आला एखाद्या माध्यमातून, आज बिग बॉस जिंकला, हे खरं तर मला असं वाटतं खूप अभिमानाची गोष्ट आहे. तसंच त्याला शुभेच्छा आहे माझ्याकडून खूप खूप. Suraj Chavan, best of luck.
मग तुला काय वाटतंय?
वाटतंय, कारण तो खूप गरीब आहे आणि खूप मेहनत घेतो. त्याने आतापर्यंत खूप असे कष्टाचे दिवस काढलेले आहे आणि त्यातून तो खूप वर आलेला आहे. तर तो एक विनर म्हणून आम्हाला खूप आवडलेला आहे आणि तो असाच पुढे प्रगती करावं अशी माझी इच्छा आहे.
साहेब, तुम्ही बघत होतात का बिग बॉस? तुम्हाला अभिप्राय जाणून घ्यायचा आहे की नक्की त्याला यावर्षीचा बिग बॉस शो कसा वाटला आणि सूरज चव्हाण विजेता झालाय तर त्याचं मत काय आहे याच्यामध्ये?
फर्स्ट ऑफ ऑल तर मी सूरज चव्हाणला बेस्ट ऑफ लक करतो. त्याला त्याच्या पुढील वाटचालीसाठी मी त्याला एक प्रोत्साहित करतो. त्याने असंच पुढे त्याचं खेळ प्रदर्शित केलं पाहिजे. बघायला गेलं तर यंदाचा जो बिग बॉस आहे तो दरवर्षीप्रमाणे सीझनप्रमाणे यावर्षी चालला नाही असं माझं मत आहे. कारण काय असं माझं मत आहे. आणि पुढच्या वर्षी जर बिग बॉस सीझन नेक्स्ट येत असेल तर खूप चांगले कंटेंट घेऊन त्याने चांगला चालवावा. माझा हा मित्र परिवार, आम्ही जोगेश्वरीमध्ये कोकण नगर इथे सर्व एकत्र जमलो आहोत. आणि स्पेसिफिक इथे जमण्याचं कारण असं की आमचा मित्र, जिवलग मित्र आमचा प्रिनय बोवलेकर, याचं यूट्यूब चॅनल आहे Journey with Prinay. हे यूट्यूबमध्ये गेले काही महिन्यापासून खेळत आहे आणि त्याने स्वतःच्या चॅनलमधून 1K subscriber बनवले आहेत. त्याच्यासाठी आम्ही सर्व मित्र एकत्र जमलो आहोत आणि त्यांची
मित्रांनो, हा तो केक आहे जो आपल्या मित्रांनी आपल्यासाठी खास सेलिब्रेशनला बनवला आहे. वरती यूट्यूबचं सिम्बॉल आहे, 1K लिहिलेलं आहे आणि खाली आपल्या चॅनलचं नाव आहे Journey with Prinay. खरंच खूप खूप thanks मित्रांनो. एकतर एक वर्ष झालं माझ्या चॅनलला आणि सुरुवातीला प्रवास खूप खडतर होता की व्हिडिओ टाकत होतो पण कोण बघत नव्हतं आणि लाईक्स येत नव्हते, कोणी शेअर करत नव्हतं. पण हळूहळू जसं व्हिडिओची क्वालिटी वाढवली किंवा माझे गुरु जसं मी सांगितलं की अगोदर पण की बाळा पाटेकर जे आहेत त्यांचा वैभवशाली कोकण हा यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याशी मी बोललो, त्यांनी मला काही आयडियाज दिल्या, यूट्यूबचं जे अल्गोरिदम आहे ते सांगितलं. त्यानंतर मी त्याप्रमाणे व्हिडिओ बनवायला लागलो आणि मग ते अपलोड करायला लागलो आणि लोकांना ते आवडायला लागले. आणि सर्वात महत्त्वाचं तर माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरचं इथे मी अभिनंदन करू इच्छितो, because ते नसते तर हे पॉसिबलच झालं नसतं कधीच की मी 1000 सबस्क्रायबर पूर्ण करू शकलो नसतो. कारण त्यांचं प्रेम आणि त्यांचे जे लाईक्स आणि शेअर्स होते किंवा कमेंट्स होत्या त्यातून मी गोष्टी शिकत गेलो आणि मी वेगवेगळे व्हिडिओ बनवत गेलो. माझा जो मेन फोकस आहे तो कोकणावरती आहे, कारण कोकणातल्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण व्हिडिओमार्फत दाखवू शकतो आणि त्या मला दाखवायच्या आहेत. स्पेसिफिक माझं गाव जे वेंगुर्ला गाव आहे, जे सगळं निसर्गाने भरलेलं आहे आणि तिकडच्या गोष्टी असतील किंवा पूर्णच कोकण आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे येत्या पुढच्या काही दिवसामध्ये. आणि माझा हा मित्रपरिवार जो आहे, सगळाच मित्रपरिवार हा नेहमी माझ्यासोबत होता या पूर्ण प्रवासामध्ये आणि पुढेही राहील. आणि त्यांच्या सपोर्टमुळेच हे 1000K subscriber माझे पूर्ण झालेले आहेत. माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरला मी धन्यवाद बोलतो या ठिकाणी की आज 1000 झालेत आणि तुमचा आशीर्वाद जर माझ्याबरोबर असाच राहिला तर या 1000चे 1 लाख आणि पुढे जाऊन 10 लाख व्हायला वेळ लागणार नाही. फक्त हे प्रेम आणि आशीर्वाद असंच तुमच्यासोबत.
मी सर्वप्रथम सर्व माझ्या मित्रांना thanks बोलतो की त्यांनी एवढं चांगलं सेलिब्रेशन या ठिकाणी ठेवलं होतं माझ्या 1Kच्या सबस्क्रायबरच्या सेलिब्रेशन. आणि हे सगळे माझे मित्रपरिवार आहे. राजेंद्र मंगेश आहे इथे, आपला अनिल कपूर, त्याच्यानंतर प्रदीप कदम, पंकज मागे आहे, साळुंके साहेब आहेत आपले, त्याच्यानंतर आपला खास मित्र राजेंद्र सावंत आहेत, नेवरेकर साहेब आहेत इथे, आणि आपला मिलिंद, त्याचबरोबर आपले खास ज्यांचं वक्तृत्व फार छान आहे असे चेतन, आणि इथे लपलेला आहे आपला एक पडद्यामागचा मित्र प्रशांत शेट्टे.
माझे नमस्कार मित्रांनो, माझा बालपणाचा मित्र विनय बोलेकर यांनी एक यूट्यूबवरती एक चॅनल चालू केलेलं आहे, Journey with Prinay. आणि त्याला आज एक केला.
1K.
कैसा लगा मेरा मजाक?
अरे thank you, thank you so much, thank you, thank you.
Congratulation Prinay, 1K झाल्याबद्दल. आम्ही ते आता सगळं झाले आहे. सगळे लाईक करा, follow करा.
Thank you, thank you Nitin.
माझा मित्र 1K झाल्यापासून खूप खूप आभार.
Thank you.
पुढे पुढे जाऊ, 1 KK 1 lakh काय असतील ते पुढे लाखाच्या वरती 1 million billion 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 असतात अशा
Million, million. Thank you, thank you.
वा वा वा.
अरे मी काय म्हणतो, पिणे तुझे 1K तर झाले आहेत, आता काय पुढे काय? केक कापून केक कटिंग झालं, सगळं झालं, आणि आमची पार्टी आता कुठे मग 1K ची?
बाबा, पार्टी तर पाहिजे बाबा.
मला मग पार्टी हवी.
पण बसलेला आहे देवीचा नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला खूप आनंद, सुखमय आणि भरभराटीचं जावो. आणि असंच माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओंना बघण्यासाठी माझ्या करा, आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.